नमस्कार, आपण पाहत आहात S S India T V news Marathi channel, Ahmadpur. गुणवंतांचा सत्कार. नुकत्याच झालेल्या नीट परीक्षेत तालुक्यातील मौजे बेलूर येथील दोन विद्यार्थी यशस्वी ठरले असून त्यांचा एम बी बी एस होण्याचा मार्ग खुला झालेला आहे. या निमित्ताने युवक नेता तथा माजी जिल्हा परिषद सदस्य महेशराव बिलापट्टे यांच्या पुढाकारातून सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार सोहळ्यास उपस्थित राहून दोन्ही यशस्वी विद्यार्थी, त्यांचे पालक यांचा शाल, पुष्पहार देऊन आमच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दोन्ही यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यावेळी सरपंच सूर्यवंशी सर, महेशराव बिलाबट्टे, काडनगोरे सर, उपसरपंच मोरे सर, पाटील सर, शरद बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. महेशजी बिलापट्टे यांच्या श्री व्यंकटेश सेवाभावी बहुउद्देशीय संस्था शिरूर ताजबंद यांच्या वतीने मौजे बेलूर येथील अर्पिता पवन सूर्यवंशी व संदीप शरद सूर्यवंशी यांचा एम बी बी एसला प्रवेश मिळाल्याबद्दल विठ्ठलाची प्रतिमा व शाल, श्रीफळ आणि पुष्पहाराने यथोचित हृदयपूर्वक सन्मान ग्रामपंचायत कार्यालय मौजे बेलूर, तालुका अहमदपूर येथे अनेक ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा गौरव सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी सरपंच परमेश्वर सूर्यवंशी, उपसरपंच पार्थसारथी मोरे, मच्छिंद्र काडनगिरे, माजी सरपंच चंद्रकांत सूर्यवंशी, काशीनाथ मोटे, नागनाथ फुलसे, संतोष गुनाले, गोविंद सूर्यवंशी, व्यंकटराव सूर्यवंशी, राजेंद्र गुंडरे, दत्ता गुनाले, चांदबाई सय्यद, पवन सूर्यवंशी, विशाल गुनाले, मोहन मोरे, शिरीष गुनाले, धोंडीराम गुनाले, ओमकार बेंबडे, संदेश वलसे, विष्णू मोटे, दीपक मोटे, दिनेश वलसे तसेच सत्कार मूर्तीचे कुटुंबीय व अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. S S India T V news Marathi, Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.